वडिलांच्या नोकरीतील बदलीमुळे मोक्षा आणि निक्की यांना आपले मूळ राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जावे लागले. तिथली भाषा पूर्णपणे वेगळी होती. शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षक काय सांगत आहेत हे निक्की आणि मोक्षाला समजले नाही. काही मुले हसली आणि दोघेही शांतपणे बसून राहिले. घरी परतल्यावर ते खूप उदास झाले होते. तेव्हा त्यांच्या आईने प्रेमाने समजावले, प्रत्येक नवीन ठिकाण आणि नवीन भाषा शिकायला वेळ लागतो. दररोज रात्री आई त्यांच्यासोबत नव्या भाषेतील छोटे छोटे शब्दांचा सराव करत असे, गोष्टी सांगत असे आणि त्याच भाषेतील कार्टून्स दाखवत असे. वडील त्यांना बाजारात घेऊन जात, जिथे निक्की आणि मोक्षा दुकानदारांशी बोलण्याचा प्रयत्न करत. हळूहळू निक्की प्रश्न विचारू लागला आणि मोक्षा पुस्तके वाचून नवे शब्द शिकू लागली. शाळेत त्यांना एक चांगला मित्र मिळाला, ज्याने योग्य उच्चार शिकवले. चुका होत होत्या, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. एका वर्षाच्या आत निक्की आणि मोक्षा फक्त भाषा समजूनच नाही घेतली, तर आत्मविश्वासाने की बोलूही लागले. आता ते